गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
अल्ताफ
काय म्हणता बोला की सागर शेठ.
पाटील म्हणावं असं नाही कडक वाटत हो.
पाटलापेक्षा ते मेंबर कडक राहते.
काय
मग काय पाटील राहते, हलके फुलके कपडे घालते, काय पाटलाचा उपयोग आहे होय? नुसतं नावाला पाटील आहे.
अरे बुरी नजर वारले तेरा मुखाला.
असून द्या, आमची तोंड काळेच असून द्या, तुमचे लय गोर आहे.
अरे कुणी बी सांगल पाटील कसा राहतोय.
सांगा सांगा, कोणी सांगत?
अहो
हा
अहो तुमच्यापेक्षा ते मेंबर कडक राहते, खादी खादीचे कपडे घालून फिरते.
कोण काय ते मेंबरच सांगतोस तू? हाय का त्याला जवा बघाव तो एकच ड्रेस. हा अरे ह्या पठ्ठ्याला बघ.
ते आज बाहेर गेले म्हणून नाही तुम्हाला सांगितलं असतं.
काय सांगताय राव पाटील, हे नाही आपल्याला नाही पटत.
पाटील पाटील.
काय ते मेंबरचा नुसता मेंबर झालाय तरी असला रुबाब त्याने गावात.
ए सागर, तू तर मला काय सांगू नको बर का.
तुम्हाला वाटतं तुमचंच खरं.
तुला लय कपडे आहेत ना असं तुला वाटतं ना? घातल्यात का कधी डॅशिंग मध्ये कपडे? अरे पट्ट्याला बघ, कवा पण बघ पाटील रुबाबदार.
अहो तुम्ही एकत्र एक चार दिवस घालता ही, परा दिवशी बी ही स्वतः, काल बी स्वतः, आज पण हीच घातलाय. आणि काय तुमचा रुबाब?
ते काय म्हटलं ना, एक म्हण आहे बघ, ऐक ऐक नको हुशारी तू सांगू.
ते म्हण काय पण असून द्या, ते नका सांगू तुम्ही. नाही नाही, अहो आम्हाला माहिती सगळं, तुम्ही नका सांगू.
जैस जैसी दृष्टी वैसी सृष्टी. जसं तुम्ही बघाल का नाही तसं तुम्हाला दिसणार. पाटील चांगला चांगला, वाईट वाईट. अरे तुमच्या नजरा हमेशा वाईटच.
अल्ताफ आम्हाला वाईट नाही म्हणायचं, वाईट नाही, आम्ही तुम्हाला वाईट म्हणत नाही.
आमच्या नादी लागले
अहो आम्हाला फक्त तुम्हाला एकच सांगायचंय की तुम्ही गावचं पाटील आहे. कोण आहे कोण आहे
पाटील
पण पाटला राहिला तुम्ही.
बरोबर का? आणि पाटलावाने ना तो कालचा मेंबर कालचा मेंबर जणू काय गाव विकत घेतल्यावानी कडक राहतोय आणि तुम्ही पाटील राव.
अरे तुम्हाला काय भिकाऱ्यासारखा दिसतो वय मी?
ती जाऊन दे. ही दोघं कशाला आलेत आता, अर्जुन दादा गोरख?
काय तर काम असेल.
काय रे अर्जुन, काय काम आहे?
काय तुमच्यासाठी पळापळ इकडं तिकडं करतोय, काय गावात किरडेट आहे का नाही तुम्हाला?
तुला सांगितलेलं काम तू केलं का?
अहो तिथं आता मी भाऊसाहेबाकडे गेलतो.
आता काम चाललं होतं.
हा
भाऊसाहेबांना काय सांगितलं की सरपंचांना आज सांगितलं कुणी जरी आला तर माझ्याशिवाय उतारा कुणालाही द्यायचा नाही.
हा काय बोलतो तू?
आता मी तिथनं
हे
कोण म्हणलं?
जाऊन आलोय.
पाटलाची काहीच ठेवली नाही.
हा
आता सांगितले,
आता
आता बरं वाटलं
आता संपला ना
काम चाललं होतं,
वय तुम्हाला?
विषय.
काय तुमची राहिली नाही.
चल जाऊया, चल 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 तू
कशाला आता, आता कशाला? नाही नाही
जाऊन काय कर नाही नाही सर.
चल ग्रामपंचायत मध्ये जाऊ, चल.
नाही नाही आता कशाला?
अहो जाण्यापेक्षा सरपंचाला फोन करा तुम्ही इथं.
मागाच्या नाही आम्ही सांगतोय. ए थांब थांब, आलता आलता, ती जाऊन दे पाटील, ती जाऊन दे.
कोण बिन काय नाही, त्या सरपंचाकडेच बघतो तिच्या.
आताच सांगत होतो, मेंबर तुमच्यावर कडक राहायला लागलाय, दबदबा तुमचा जमवून ठेवा.
काहीच नाही आता कळलं, काहीच नाही तुमचं,
तो तुम्हाला कळलं का आता? आम्ही ह्याच्यासाठी सांगत होतो, तुमचं काम व्हायना म्हणजे काय संपलं की विषय.
अरे या पाटलाचं कसं काम होत नाही बघतो त्या सरपंचाकडे पण आणि त्या भाऊसाहेबाकडे.
काय राहिलेच नाही तुमची.
अहो आम्हाला बाहेर मला तर ढकलून दिलं. म्हणलं परत इकडे यायचं नाव, म्हणलं गावचं इतकं प्राथमिक नागरिक आहेत ते बी पाटील आहेत, कोणी असो.
ए ढकलून नसेल दिलं, ढकलून नसेल दिलं, काहीतरी काहीतरी बोल.
तुला ढकलून देणार सरपंच आणि तो भाऊसाहेब.
सरपंच नव्हतं त्यावेळेस, भाऊसाहेबच होत.
मग काय त्या भाऊसाहेबाचं हे बघ, चल बघू त्या भाऊसाहेबाकडे.
आता मी कशाला येऊ परत दोन करायचं?
ते चल तू पण चल, बघ तिथं पाटलाचं मग काय काय ते.
चला चला
चल चल अर्जुन, कसं दाखले देत नाही ना सरपंच आणि तो भाऊसाहेब, त्याच्याकडे बघतोच मी.
कालवा करू तिथं, कालवा करू लई.
चल तू फक्त.
नुसता कालवा करून उपयोग नाही.
हा
ताई, ते सरपंचाचं लयच कौतिक झालंय बघा.
का ग?
अहो सकाळी मी भाऊसाहेबाकडे गेलते, ह्यांच्या आजोबाचा ते अं, मृत्यूचा दाखला काढायला.
मग
तर ते भाऊसाहेब काय म्हणला, सरपंचाने सांगितलंय माझ्या परमिशन शिवाय दाखला द्यायचा नाही कुणाला, काहीच कागदपत्र द्यायचं नाही.
अगं मी पण ह्या पोरीला घेऊन उन्हात अनात फिरते, माझं पण ग्रामपंचायत मध्ये काम होतं.
पण सरपंचाचं लयच कौतिक झालंय नाहीतरी.
सर सरपंच कुणाचीच काम होऊ दे ना. आता मी पण मेंबरीन हाय, तू पण मेंबरची बायको हाय, तरी आपलीच काम होऊ दे नाही सरपंच.
आणि आमचं नेंबर तर म्हणतं सरपंच माझं काळीज आहे काळीज आहे, कशाचं काय सरपंचाला वाई वाईट सुद्धा काय बघवत नाही.
हा
नाहीतरी तुम्ही काय बी म्हणा,
लाव की सरपंचाच्या मागं नुसतं तुझ्या नवऱ्याला फिरायला.
असलं कुठं असतं का हो? पण
तसं मी मी पण गेलते का उन्हात अनात,
आता ह्यांनी सरपंच सोबत जाऊ देच, मग ह्यांना घरातच घेत नसते मी, दाखवतेच बघा येऊ द्या घरी त्यांनी संध्याकाळी. नाहीतरी ना नेंबर असून सुद्धा सरपंच आमचं काम होऊन देणार, तर गावाकडे गावा लक्ष द्यायचं सांगा बरं.
डोक्यावर पडल्यासारखंच झालंय.
मग काय तरी आमचं नेम.
ताई का मेंबर बाईचं बसला जरा उदासच दिसताय तुम्ही,
हा काय अण्णा आता काय करायचं?
अहो काय तुम्हाला सांगायचंय, अहो सकाळी गेलती ग्रामपंचायत मध्ये, ती भाऊसाहेबांनी दिला नाही की मृत्यूचा दाखला.
झालंय काय? मग भाऊसाहेबांनी दिलं नाही का?
नाही ना, ती म्हणलं सरपंच
तुमचा वट आहे का नाही काय? कोणाचीच काम व्हाय नाही तर काय उपयोग आहे का?
या पाटलाचा बी दाखला दिला नाही, अर्जुनला मी सांगितलं होतं.
म्हणलं सरपंचाने सांगितल्याशिवाय देणार नाही.
बघतोच ते सरपंचाकड आणि त्या काय त्या भाऊसाहेबाकड. ताई मेंबरीन बाई तुम्ही जा घरी, तुमचं काम हा पट्ट्या पाटीलच करणार.
हो अण्णा ऐका की माझं पण काम होतं. ह्या का पोरीला घेऊन गेली आणि जाऊन आली, सरपंच कामच काय करा नाही तिथलं अजिबात.
कसा करत नाही तेच
हा
अरे आहे का नाही तुमचं?
बघतो मी.
हा?
अरे चल तू माझ्या संग बघ या पाटलाची करामत.
आलता
बघा दुसऱ्या ठेवायचं चाकून बघायचं वाकून, तेवढेच काम आहे तुम्हाला.
हा? अरे तुला तसंच नुसतं लोकांना बोलायचं येतं.
कळलं की एक काम व्हायला तुमचे, एक काम.
ए आता ऐक की काय म्हणलं माहितीये का यांना, तुम्ही घरी जा, तुमचं काम मी करतो. आपलं झालंय का ती बघा की आधी.
ते बघा स्वतःच व्हायला दुसऱ्याला आश्वासन द्यायला लागला.
अरे या पाटलाने जर नाही काम केलं ना तर नावचा पाटील सांगणार नाही.
बघ
तू काय सांग ताई, तुम्ही जा, बघू कसा करत नाही मी बघतो.
अहो पाटील, आम्ही मेंबर असून सुद्धा आमचं काम केलं नाही सरपंच.
तुम्ही जा बिंदास घरी आता,
बघ का, पाटलांनी तुम्हाला काय दिलंय?
आश्वासन दिलं तुम्ही.
आश्वासन दिलंय ना, घरी जाऊन वाट बघा.
बघतोच ते ह्याच्याकडे.
हा बघा.
ह्या जन्मात मिळते का पुढच्या जन्मात मिळते बघा आता.
अरे चल तू चल, बघ बघ माझी करामत तू चल
हा
मेंबर सुद्धा डोक्यावर पडल्यावानी करायला लागलाय बाई नुसता.
चल सागर.
पाटील मला काय या लपड्यात पडायचं नाही,
माझं मी जातो. ए तुझा बापक तिकडे दारू पिऊन पडलाय. हा
जा बापाला बघ.
बर जा जा जा. लय हुशार दिसतोय तो पण.
याला तुमच्या तुमच्या बरं कोण राहणार, तुमची निघायला लागली सगळी तुमची साईडची, त्यांना माहिती तुम्ही काय काम करताय ते.
नाही नाही तो बी लय हुशार दिसतोय. हा
बाई सकाळी गेल्यात पाटील, एवढा वैताग दिलाय का नाही.
हा
त्यांना दाखला काढाय सांगितलं होतं, त्यांनी ते अर्जुनला सांगितलं. हा, आणि तो अर्जुनने काय केलंय, गेला गावात आणि बसला पिऊन कुठेतरी पडला. हा, किती मग ताप आहे बरं डोक्याला, म्हणून मी त्यांना बघाय आलीये.
हाय का? आणि मी म्हणलं मला मला बी तुम्ही संगती घेतलंय की त्यासाठी. म्हणलं बाय, मी म्हणलं तुमच्या बरं बी माझं बी काम होईल.
आता मग एकटी कशी जाऊ? हा हो हो की.
हा पण पण माझं कामच झालं नाही.
हा,
हा ते म्हण आहे ना माणसाची, अं, गाडा मेलं वजानी, शिंगरू मेलं हेलपाट्यानी.
अगं पण मला पण बोर होतो ग एकटी जायला.
हा एकटी जायला बरं आहे तुमचं मग.
हा, म्हणून साठी तुला घेतलंय मी.
हा
पण आता ह्यांना भेटले का नाही मग ह्यांची बघ कशी खेळ काढते.
तुमचं बरं आहे मग.
हा,
काय भानगडे, कुठे फिरते तू, कुठे निघाली?
अहो तुम्ही सकाळपासून हाय का घरी?
हा तर अगं माझ्या कामा कारणाने मी गेलतो.
मग कामा कारणाने गेलता का सनाळ्या माराय गेलता मला काय माहितीये.
आयला तुझं काहीतरीच असतं हमेशाच.
हा, अहो तुमच्याकडे चालले, तुम्हालाच बघायला.
कुठे गेलती सांग.
सकाळपासून तुम्ही घरी नाही.
मग कशासाठी बघायला?
अरे कागद काढाय त्यांना सकाळी सांगितलंय, अजून त्यांचा तपास नाही.
घ्या घरचं सुद्धा तुमची कामं नाहीत आणि एक सुद्धा झाली, आणि तुम्ही दुसऱ्यांना आश्वासन देता की जा तुम्ही घरी.
मेंबर इन बाय बघा काय
बघा पाटील,
आम्हाला म्हणलं पाटील
ऐक
पाटील आणला म्हणलं तर तुम्ही जावा घरी,
म्हणलं जावा तुम्ही घरी.
हा,
मी तुमचं सगळे कागदपत्र काढून देतो.
अहो ह्यांचाच काढलाय का त्यांनी, तेव्हा त्यांचा काढून घ्यायला लागलेत.
मग काय,
पाटील तुम्ही तर लय आश्वासन देत होता मगाशी.
अहो काढणार आहे पट्ट्या, चला तुम्ही ग्रामपंचायत मध्ये चला, सगळीच
चला मग,
चला
चला.
चला चला.
चला,
हा मग
ग्रामपंचायत कडे जाऊन उपयोग नाही, डायरेक्ट भाऊसाहेबाला गाठू ग्रामपंचायत पैसे.
बरं भाऊसाहेबाकडे चल, चल तू चला, कसं देत नाही बघतो तो.
त्या सरपंचाचा लय लाड झालाय.
हा
कोणी सरपंच केलंय काय माहिती त्यांना एक.
पुढचं काम आहे आपल्याला, चला.
चला लवकर, पटकीने ऑफिसला जायचंय.
देत नाही दाखला तो सरपंच आणि भाऊसाहेब बघतोच मी.
बरं ह्यांना जाऊन दे की घरी मग. ह्यांना
लेडीला जाऊ दे सगळ्या घरी.
बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जा, दाखला आणायचं काम माझं.
चालतंय. हा या घेऊन या.
हा चला
चला चला.
सगळ्याची कागदपत्र आणतो, तुम्ही जा बिनधास्त.
चला चला चला.
पण कामच करून या.
अहो, पाटील हा का माणसात?
थांबा, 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 थांबा.
काय भाऊसाहेब हे तुम्ही लावलंय? तुम्ही कोणाला दाखले देणार, माझा सुद्धा तुम्ही दाखला दिला नाही.
असं पाटील, मला अर्जंट काम आहे, पंचायत समितीत चाललोय, आल्यानंतर पाहू काय आहे.
ठीक आहे, तुमचं काम आहे ना, तुम्ही म्हणताय ना, एक काम करा, तुम्ही चावी माझ्याकडे द्या, आम्ही आमचे कागदपत्र काय ते घेतो.
त्यावेळी सरपंचांनी सांगितली कोणाकडेही द्यायची नाही, सरपंचाशिवाय कोणालाही त्यावेळी
कुणी
काय हो पाटील, काय चाललं राजकारण
देणार नाही.
सरपंचांनी सांगितलं का?
आहे गावचं?
हो, असं सरपंच बोलले.
हा,
मग तुम्ही चावी देऊ शकत नाही आम्हाला.
आता त्यावेळी नाही.
तुम्हाला गडबड झाली का?
हो, आता महत्वाचं काम आहे मला, पंचायत समिती चाललोय मी.
बर बर ठीक आहे, तुम्ही जा, बघतो त्या सरपंचाकडे कसं दाखले देत नाही म्हणून.
काय तुमचं काय आहे का नाही?
चला.
चावी नाही, काय नाही, चला. काम होतं का नाही? तुमचे पाटील की काय तुमचा उपयोग आहे का? भाऊसाहेब सुद्धा तुम्हाला किंमत येणार हो.
हे अरे गप चल, त्या सरपंचाकडे बघू आपण, चल.
हा.
की पान बिन सांगा की व्हायच.
पान खा की आणि साऱ्या गावात आमच्या नावाने थोका.
कुठं चुकलोय जाऊ तुमच्या नावाने कधी?
पिचकाऱ्या हाणल्या सगळ्या गावात. नको त्याला तुम्ही काय काय सांगितलं आम्हाला चांगलं माहिती.
कधीतरी आयुष्यभरात पान सांगा तरी.
कटाळू आपण राव. तुम्ही काळीच काळीच म्हणताय आणि काळजात कटर खोप असताय का हो? बसा बसा.
काय लाग सांगायला तुम्ही.
नाही ना, काळीच काळीच म्हणायचं, विश्वास आम्ही तुमच्या ठेवायचा आणि काळजात कटार खोपसायचा आहे का नाही?
कधी विश्वास ठेवला नाही तुमच्या मी.
अहो सारे गावात वरडते तुमच्या नावाने गायला. तुमच्या मेंबर आहे ना, तुमच्या तोंडावर एक बोलतोय आणि गावात गेल्या वेगळंच बोलतोय दुसरीकडे.
आणि पुढचं शानपण हाणू नका बघ, पान सांगा.
काय सांगायचे कारण आहे?
काय सांगा, ती माणूस टावकरल्या म्हणून बघायला लागला या.
ए बाबा दे बाबा दोन पानं
घ्या की पान, काय काय तास लावतो काय पान बनवायला?
झाले का नाही?
चला की चला.
चल चल दी.
पहिलं पैसे
अरे ठेव मांडून.
नाही नाही पहिलीच आली ती उधारी दिली नाही ना, आता परत कुठं उधारी
अरे का दे का सर सरपंचाला.
ए यार दुकान गाव
सरपंच उधारी द्यायना पहिले म्हणलं सारखंच उधार
अरे देल ठेव मांडून.
बघा पाटील, काय चाललंय इथं
टपरीवाल्यांनी काय करायचं?
अरे कोणाचं दिलं तेव्हा तुझं द्या, तुझं बुडावणार
तुमच्या राज्यात? काय चाललंय?
अहो ती सगळं मान्य आहे,
आहे मी.
हो सरपंच,
पण टपरीवाल्यांनी काय करायचं?
काय नाही पानं खायला आलोय.
गरिबांनी काय करायचं सांगा.
बोला काय म्हणताय?
अहो तुम्ही गाव व्यसन मुक्त गाव करणारे आणि स्वतःच व्यसन करताय.
आणि ते हा पटतंय का तुम्हाला?
गपचिप, अहो गपचिप सगळं चालतं.
बघा पाटील कसं आहे बघा.
आपण
पण ते झालं जाऊ द्या सगळं बाकीचं. काय तुम्ही ग्रामपंचायत स्वतःच्या ताब्यात घेतली का काय?
म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
तुम्ही दाखले दिले नाही, आमचे लेडीज पण घरचे आलते, मी आलतो स्वतः गेलतो, त्या भाऊसाहेबांना भेटलो तो भाऊसाहेब काय म्हणले, की सरपंचांनी सांगितलंय चावी बिवी काय द्यायची नाही आणि मी सांगितल्याशिवाय कोणाला दाखले द्यायचे नाही.
काय म्हणले? काय संबंध? असं कुठं असतं का पाटील? काय राव तुमचं अवघड झालंय गाड्या.
मला उभी दमदाटी करते.
तुम्ही लय कोरपड्या मायदाळ्या करताय तुम्ही.
कोण?
तुम्ही राजकारण वेगळं, गावचा विकास ही महत्वाचं आहे. गावातल्या लोकांना अडचणी येणारच नाहीत. आणि मी कशाला सांगतोय भाऊसाहेबाला?
अहो, कामच व्हाय नाही कोणाचेच, कोणाचेच
मी
दाखले का नाही येणार?
काम व्हाय नाही.
अहो नाही सांगत बघा, ही असल्या वैतागाने तुमच्या कुरबुड्याने मी राजीनामा देऊन टाकील.
कधी देताय?
उद्याच देतो, उद्याच लगेच.
उद्या होय.
मेंबर टपूनच आहे लगेच. कधी येत आहे?
अहो तुम्ही काय करा तिकडे, आपल्याला हे अजिबात पटलं नाही बरं का.
मला बाकीचं काही घेणं देणं नाही, मला दाखले पाहिजे म्हणजे पाहिजेच.
दाखले मिळतील, सगळं होत्याल, पण आपल्याला हे पटना तुमचं. आपण राजीनामा देणार म्हणजे देणार, उद्याच देतो तुमच्याकडे. पाटील वैतागलो हे तुमच्या आडवेपणाला. आम्ही ग्रामपंचायत म्हणजे काय माझ्या घरची मालमत्ता आहे, कुणाच्याच नाही, ही एक सार्वजनिक मालमत्ता आहे. आणि काय माहिती का, मी कुणालाही भावसाहेबांना नाही, कुणालाच नाही कुलूप लावायला लावलं, कुणाला दाखले देऊ नका असं त्यांना म्हणलेलं नाही. माझा काय संबंध आहे त्याच्याशी?
मग दाखले का मिळत नाही?
अहो ती त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी दिले ना, मी काय त्यांना सांगितलंय का?
त्यांनी आम्हाला सांगितलंय की सरपंचांनी सांगितलंय की माझ्याशिवाय कुणाला दाखलेही द्यायची नाही आणि चावीही द्यायची नाही.
अहो भाऊसाहेबांनी काय तुम्हाला त्यांचं काहीतरी काम असेल म्हणून ती चाललं असेल कुठं, म्हणून तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल. तुमच्या कुरबुड्या राव बाद झाल्या, ती बी म्हणणार नाही माणूस मला भाऊसाहेब चांगला विश्वास आहे. तुम्ही राजकारण ह्या गावच्या भानगडीत विकासासाठी आणू नका. विकास होऊ द्या गावचा. त्या भानगडीत तुम्ही काय अशा तुम्हाला जर खुर्चीच पाहिजे असेल ना, उद्या राजीनामा देतो मी लगेच.
अहो द्या, अहो पाहिजेच.
देऊन टाकतो लगेच. काय काय त्याच्यावर काय
हे अशी मनगटशाही करणाऱ्या माणसाच्या ना राजीनामाच पाहिजे.
अहो त्याच्यावर त्याच्यावर टपून हे तुमच्या होत झालं नाही म्हणून तर माझ्याकडे दिलते ग्रामपंचायत आणि मला सरपंच गावाने केलं, तर तुम्हाला ती बघवा ना हो.
बघू आम्ही. सरपंच तुम्ही जरी गेला ना गावगाडा थांबणार नाही, तुमच्या जागी कोणीतरी करता येणारच.
हो अशी मी मी म्हणणारे किती जण तरी गेले ती, त्यांच्या वाचून काय देश बी राहिला आणि गाव कसं राहील?
द्या राजीनामाच द्या तुम्ही.
अहो दिला, चला चला जा तुम्ही, जा देतो उद्या लगेच राजीनामा देऊन टाक.
निघायचं बघा, निघायचं बघा, चला. आमची काम करणार त्या पाटलाची. हा
येस, काट्यानी काटा निघतोय आता बरोबर. आधी तरी उपसरपंच उपसरपंच करत होतो, आता सरपंच पण.
काय तोंड घेऊन बघते, चल. आता पहिलं तरी बरं झालं काटेरी काटा निघालं. पहिलं तरी उपसरपंच गाजर दाखवत होती, आता तर सरपंच पदाचीच आहे. आता देऊ दे राजीनामा पटकन, पाटीलला बी गोड बोलतो आता बरोबर. चला.
तुमचं झालंय ते मांजरावानी बोका कसा तपतो मांजराव, तसं गत
अरे ह्यालाच म्हण आहे ना, ह्यालाच म्हणतात मेंबर.
हा, बोका बराबर तपलाय उंदराव, कवा उंदीर खातो.
काटेने काटा दिसते बरोबर.
चला चला.
सागर, आज निर्णय केल्याशिवाय जायचंच नाही.
आपण ग्रामपंचायत मध्ये कुठे हुडकणार भाऊसाहेबाला?
अहो येतील ना.
आ, कुठं हुडकणार म्हणजे पंचायत समितीत गेलेत की येतील की.
कधी येतील काय? मग काय माहिती कसं घरी येते?
झालंय त्यांचं टायमिंग.
खोटं बोलले.
पाटलांची
भाऊसाहेब आता.
बरं हो का, सगळ्याच राहू दे, येऊ द्या भाऊसाहेब. भाऊसाहेब येस्तवर थांबू. भाऊसाहेबांनी खोटं बोलायलाच नव्हतं पाहिजे.
नव्हतं पाहिजे.
ती पण पाटलांशी, पाटलाला कोण किंमत देणार राव? काय काम आहे गावात काय चाललंय?
बर येऊ दे की आता भाऊसाहेब. भाऊसाहेब आल्याशिवाय काय
बरं
नाही नाही, येऊ
करणार?
बघू, बरं येऊन द्या भाऊसाहेब आले
देच भाऊसाहेब, येऊ देत.
येऊ दे का?
बघू आपण.
हा
बघू येऊन द्या भाऊसाहेबांनाच येऊन द्या, बघू भाऊसाहेब आले. थांबा थांबा, हो हो भाऊसाहेब थांबा, भाऊसाहेब थांबा.
हो हो का हो का हो का भाऊसाहेब आले.
जाऊ पाटील.
भाऊसाहेब, मला एक तुम्ही सांगा, एक तर तुम्ही कामं केली नाहीतच आमची, पण तुम्ही माझ्याशी खोटं का बोलला हो?
कुठं नाही बोललो पाटील.
मग काय सरपंचांनी सांगितलंय की त्यांना दाखला बी द्यायचं नाही, चावी बी द्यायची नाही.
पण काय होतं, पंचायत समितीत महत्वाचं काम होतं घरकुलाचं, त्यासाठी मी अं, पंचायत समितीत गेलतो. साहेब जाणार आहेत बाहेर, ते काय पंधरा दिवस येणार नाहीत. त्याच्यामुळं आपलं जी काम होतं पेंडिंग ती मंजूर करून आणलेलं आहे.
झाले की मंजूर झाली का मग?
घरकुलं वीस वीस घरकुलं मंजूर झालेली आहेत.
वीस घरकुलं मंजूर झाल्यात, सरपंचांचीच झाले असतील सतरा वार्डातली.
त्यांच्याच वार्डात करणार ते, प्रश्नच नाही.
हा मग
तसं नाही पाटील, तुमच्या वॉर्डातली सतरा मंजूर झाल्यात आणि सरपंचाच्या वॉर्डातली फक्त तीनच मंजूर झाल्यात.
काय बोलताय,
हो चला.
खरं सांगताय का?
हो हो बरोबर आहे.
आता तरी खरं बोलताय ना?
हो हो बरोबर आहे.
बर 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 बर, चांगली बातमी दिली बर का तुम्ही आता.
बर, हा बर चालतंय, येतो मी.
चाल चालतंय, जा तुम्ही जा. हो ठीक आहे, चाल चाल.
बर बर, या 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 या.
हो या चला.
खरंच आहे का बघा, नाहीतर हा
काय
ए अरे नासक्यांना तुम्ही राहायचं, मी बघतो जातो सरपंचाकडे आता.
एवढी चांगली काम करून
काय अंडे पिंड व्हायची नाही त्यांची.
सरपंचाकडे
चला आपण मागं माग
अरे आपणच पाठलाग करू की माग गपचूप जाऊ.
काय त्याच्यापाशी राजीनामा तर राजा एकदाच लिहून टाकलाय, देऊन टाकतो. काय डोक्यामागच्या हेळाक निघून जाईल. कशी सांभाळतात तीच बघतो गाव. देऊन टाकतो एकदाचा. काय द्यायचं तो त्याच्यापाशी. हो पाटील, एक धरा घ्या राजीनामा आमचा. एकदा ते हेडक मिटेल म्हणजे आमच्या डोक्यामागचं. आणि सांभाळा तुम्हीच गाव कसं सांभाळायचं ते.
नको नको सरपंच, काय ते आम्हाला तुमचा राजीनामा नकोय,
का आता काय झालं? काय झालं काय पण?
आम्हाला तुम्हीच हवंय. कारण काय माहिती आम्हाला चुकीची मिळाल्यामुळे हा सगळा गोंधळ झाला बरं का, गैरसमज झाला, आम्हाला तुम्हीच पाहिजे.
म्हणजे गैरसमज झालता तुमचा म्हणा की. अहो आम्ही सच्चाईने वागणारी माणसं आहे, आणि सच्चाईनेच व्यास करतो सगळा कारभार गावाचा, त्याच्यामुळेच आम्हाला तिकडू येणार. सच्चाईने इथनं पुढे सुद्धा करणार.
नाही नाही, चुकीची माहिती मिळाल्यामुळेच सगळं झालंय बरं का.
बरं जाऊ दे आता, कशाला माफी बिफी मागताय. चला मस्त पैकी तुम्हाला चहा सांगतो मी.
आणि आम्हाला आम्हाला.
आम्हाला आम्हाला बी प्यायचा चहा.
चला की सर, अरे तुम्ही तर असतच माग,
तुम्हाला बी सांगतो की चला काय त्याच्यात तवा. चला
चला
चला.
आमच्या मागे नाही होय तुम्ही, आज सारखंच असता की.
चला चला मग, चला चला मग.